Shirdi विमानतळाला जप्तीचं वॉरंट बजावण्यात आलेलं आहे. काकडी ग्रामपंचायतीनं थकबाकी वसुलीसाठी हे वॉरंट बजावलेलं आहे. विमानतळ प्रशासनाकडे ग्रामपंचायतीची 2016 पासूनची 8.5 कोटींची थकबाकी आहे. करापोटी जी रक्कम ठरली होती ती रक्कम विमानतळ देत नाहीये, त्यामुळेच ग्रामपंचायतीची विकास कामं रखडली आहेत. अनेकदा नोटीस बजावूनही थकबाकी भरली जात नाहीये. त्यामुळे अखेर ग्रामपंचायतीनं अधिनियमानुसार terminal building, petrol pump, ATC टॉवरसह इतर मालमत्ता जप्तीचं वॉरंट बजावलंय. शिर्डी विमानतळाला जप्तीचं वॉरंट बजावण्यात आलेलं आहे. या संदर्भात काकडी ग्रामस्थांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी कुणाल जमदाडे यांनी.
आपल्यासोबत काकडी ग्रामपंचायतच्या सरपंच आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करणार. नेमकं तुमचं नाव काय आहे, तुम्ही कुठल्या ग्रामपंचायतच्या सरपंच आहात आणि नेमकं काय वॉरंट काढावं लागलं, कशासाठी काढावं लागलं, हा प्रकार काय?
सर, मी काकडी ग्रामपंचायतीतून सरपंच पूर्वा रवींद्र गुंजाळ बोलत आहे. साधारण विमानतळ सुरू झाल्यापासून 2016-17 पासून तर आज 2024 पर्यंत हा कर इथं थकलेला आहे. या कराबाबत आम्ही विमानतळाचे जे प्रत्येक अधिकारी आहेत यांच्याशी चर्चा केलेली आहे. रीतसर त्यांना निवेदन नोटीस बजावले आहेत आणि स्थानिक लेवलचे जे आमदार आहेत, आमदारांपासून तर पंतप्रधानांपर्यंत सगळ्यांना आम्ही निवेदन देऊन प्रत्येकाशी आम्ही संपर्क साधलेला आहे.
आमच्याकडे फाईल आहे, 30 पानांची फाईल आहे. आम्ही याच्या मागच कुलूप लावलं असतं, आम्ही जंगम मालमत्ताची जप्ती केली असती. पण साई भक्त येतात, ह्या ज्या विमानतळावर येणारे साई भक्त आहे ह्यांना कुठल्या प्रकारचा त्रास नको, आपल्या शिर्डी विमानतळाचा मेसेज आपल्या भारतामध्ये चुकीचा जायला नको, म्हणून आतापर्यंत ह्या ग्रामपंचायतने सहनशीलता ठेवली. पण ते आमच्या सहनशीलतेचा वाट बघू राहिले. आमचं आता सहनशीलता संपलेली आहे. आता आम्ही शांत बसू शकत नाही. आम्ही परवा दिवशी वॉरंट काढलेलं आहे. आता आम्ही त्यांच्यावर कारवाई केल्याशिवाय गप्प बसणार नाही.
कुणाल जमदाडे, zee 24 taas, Shirdi, Ahmednagar.